आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. शेतकरी कर्जमाफीसाठी माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनाला अखेर यश मिळालं आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या पाठिंब्यामुळे या आंदोलनाची दखल घेत सरकारने जून दोन हजार सव्वीस पर्यंत संपूर्ण कर्जमाफीची हमी दिली आहे. मुंबईतील चर्चेनंतर नागपूरला परतलेल्या बच्चू कडूंचं कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलं. यावेळी कडूंनी आंदोलनातील कार्यकर्त्यांचे आभार मानत म्हटलं, “ही लढाई तुम्ही जिंकली आहे. एकीचं बळ किती मोठं असतं हे आपण दाखवून दिलं. निस्वार्थपणे काम करणाऱ्यांमुळेच ही कर्जमाफी शक्य झाली.” कडूंनी पुढे सांगितलं की या आंदोलनाने आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांना बळ दिलं आहे. कार्यकर्त्यांनी गोळी लागली तरी चालेल या भावनेने लढा दिला. आंदोलनावर टीका करणाऱ्यांना प्रत्युत्तर देताना कडूंनी म्हटलं, “घरी बसून बोलणं सोपं आहे, पण लढणं कठीण आहे. जर त्यांना लवकर कर्जमाफी हवी असेल तर त्यांनी स्वतः आंदोलन करावं, आम्ही त्यांना साथ देऊ.” सरकारसोबतच्या बैठकीबाबत कडूंनी सांगितलं, “अडीच तास चर्चा झाली. आम्ही स्पष्ट सांगितलं की तारीख दिल्याशिवाय उठणार नाही. अखेर सरकारने तारीख जाहीर केली. आता फक्त थकीत नाही तर चालू वर्षातील कर्जही माफ होणार आहे.” कडूंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे आभार मानले. मात्र शेवटी इशाराही दिला की सरकारने वचन पाळलं नाही तर आंदोलन पुन्हा उभं राहील आणि यावेळी ते रक्तरंजित होऊ शकतं. बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.